भुजबळांनी पत्रकार परिषद घेत नाशिकच्या उमेदवारीवरून माघार घेत असल्याचं सांगितलं. आता यामुळे गोडसेंच्या उमेदवारीचा जो रस्ता होता तो मोकळा झाल्याची स्थिती होती. मात्र नुकताच बीडच्या लोकसभेच्या उमेदवार असणाऱ्या पंकजा मुंडेंनी एक विधान करत पुन्हा एकदा नाशिकच्या जागेविषयी ट्विस्ट निर्माण केलाय. तो काय आहे, यामुळे गोडसेंच्या उमेदवारीवर पुन्हा प्रश्नचिन्ह का निर्माण झाले, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय T O D Marathi. काही दिवसांपूर्वी नाशिकच्या जागेवरून मध्यरात्री तीन वाजेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी गोडसेंसोबत बैठक झाल्याचं सांगितलं जात होतं आणि याच बैठकीत Hemant godase यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं असून Hemant godase यांना काम सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले होते. शिवाय त्यांच्या प्रचाराची एक फेरी देखील पूर्ण झाली आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यानंतर दोन दिवसात गोडसेंच्या नावाची घोषणा होईल असं सांगितलं जात होतं, पण अजून देखील त्यांच्या नावाची घोषणा झाली नसल्यानं घोडं नेमकं अडलंय कुठं असा सवाल उपस्थित होतोय. आणि हाच सवाल उपस्थित होत असताना पंकजा मुंडेंच्या विधानाने नव्या चर्चेला ऊत आलाय. काय म्हणाल्या पंकजा मुंडे ते देखील आधी आपण पाहूयात. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जी जाहीर सभा झाली या सभेमध्ये एक विधान केलंय. त्या असं म्हणाल्या, प्रीतमताईंना विस्थापित करणार नाही, मी हा शब्द दिला होता, मात्र मला हे आता लक्षात आलंय की निवडणूक कशाची आहे. ताईंचं अर्थात प्रीतम मुंडे यांचं कुठेही अडणार नाही, त्यांना मी नाशिकमधून उभं करेल, तुम्ही काळजी करू नका. आता पंकजा मुंडे यांनी केलेल्या परस्पर घोषणेमुळे सगळे चकित झालेत. आता ही घोषणा परस्पर होती की पडद्यामागे काही गोष्टी घडल्यात हे मात्र सध्या सांगता येत नाहीये. या घोषणेमुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना देखील धक्का बसल्याचं सांगितलं जाते. काही दिवसांपूर्वी नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे, तर मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे हेच असतील हे डिक्लेअर झाले. शिवाय त्यांनी प्रचार देखील करायला सुरुवात केली आहे. मात्र महायुतीमध्ये अजून गोंधळ आहे. महायुतीमधील गोंधळाबद्दल बोलायला गेल्यास या जागेवर भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांना दावा सांगितला होता. भाजपचा कोणता उमेदवार या ठिकाणी इतका इच्छुक नव्हता, मात्र राष्ट्रवादीला ही जागा हवी असल्यास Chhgan Bhujbal यांना उमेदवारी दिली जावी असं सांगण्यात आल्याची चर्चा होती. म्हणजेच काय, तर यामुळे भाजपचा माधव पॅटर्न यंदा महाराष्ट्रात यशस्वी झाला असता. मात्र उमेदवारी जाहीर होत नसल्यामुळे भुजबळांनी आपण माघार घेत असल्याचं सांगितलं आणि Hemant गोडसेंचा मार्ग मोकळा झाला. मात्र पंकजा मुंडे यांनी केलेल्या विधानामुळे आणि गोडसेंच्या उमेदवारीची घोषणा न झाल्यामुळे हे जे पंकजा मुंडेंचं विधान आहे ते योग्य ठरते की काय, खरं ठरते की काय असं म्हणलं जाते. त्यामुळे आता ना राष्ट्रवादी ना शिवसेना, भाजपच या ठिकाणी दावा सांगून प्रीतम मुंडे यांना उमेदवारी देणार का हे पाहावं लागणार आहे. त्याआधी प्रीतम मुंडे यांना भाजपने नाशिकमधून उमेदवारी देण्याचा का विचार केला असेल हे देखील एकदा पाहूयात. आता बघा, बीडमध्ये पंकजा मुंडे यांना आश्वस्त केलं आणि प्रीतम मुंडे यांना बीडमधून पुन्हा उमेदवारी दिली गेली नाही. आणि तसं पाहायला गेल्यास प्रीतम मुंडे यांचं सासर नाशिकच आहे, त्यामुळे बीडमध्ये प्रीतम यांचं तिकीट कापून पंकजा यांना उमेदवारी दिल्यानं त्याची सारवासारव म्हणून नाशिकच्या जागेवर प्रीतम मुंडे यांचं नाव जाहीर करण्याची खेळी खेळली जाईल असं बोललं जात आहे. अजून एक दुसरी शक्यता म्हणजे भाजपचा माधव पॅटर्न. नाशिकमधून भुजबळांना उमेदवारी दिल्यास भाजपचा माधव पॅटर्न पूर्ण झाला असता. मात्र यापूर्वी भुजबळांनी जी लोकसभा निवडणूक लढवली होती त्यात त्यांचा पराभव झाला होता. शिवाय ओबीसी मराठी वादात केंद्रस्थानी ठरलेले भुजबळ आणि त्यामुळे लवकरात लवकर भुजबळांची घोषणा केली गेली नाही आणि शिवाय भुजबळांनी स्वतःहून माघार घेतली, त्यामुळे प्रीतम मुंडेंना त्या ठिकाणी उमेदवारी देऊन एक नवा ओबीसी चेहरा नाशिकमध्ये देण्याचा विचार भाजपचा असू शकतो. यामुळे माधव पॅटर्न जरी पूर्ण होत नसला तरी आम्ही प्रत्येक महिलेचा विचार करतो. जे उमेदवार यशस्वी आहेत किंवा ज्या उमेदवार त्यासाठी लायक आहेत त्यांचा आम्ही विचार करतो, त्यांना मागं सोडत नाही. आणि पंकजा मुंडे यांना आश्वस्त करत प्रीतम मुंडेंना पण आम्ही उमेदवारी दिली, असा सगळा आलेख आखण्याचा भाजपचा प्रयत्न असू शकतो. आणि म्हणूनच भाजप या ठिकाणी प्रीतम मुंडे यांना उमेदवारी देण्याचा विचार करू शकतो. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं, प्रीतम मुंडेंना नाशिकमधून उमेदवारी दिली जावी का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.